बीड शहरामध्ये गेल्या 2-3 वर्षामध्ये शहर सुवर्ण जयंती उत्थान योजनेअंतर्गत तब्बल 140 कोटी रुपये खर्च करून 6 फूट रुंदीचे सिमेंट रस्ते आणि नाल्या तयार करण्यात आल्या. मात्र यावेळी जेव्हा रस्त्याच्या मधोमध रोहित्र असतील किंवा विद्युत पोल असतील ते हलवण्यात आलेले नाहीत. या मध्यभागी असल्यामुळं आतापर्यंत बरेच अपघात झालेले आहेत. लोकांच्या जीवाला धोका आहे. लोकांबरोबर जे जनावर आहेत त्या ठिकाणी फिरतायत त्यांच्याही जीवाला धोका आहे. आपण ज्या ठिकाणी उभे आहोत तुळजाई चौकाजवळ आपण पाहिलं तर नगर नाका ते कृषी कॉलनी दरम्यान या ठिकाणी 2-3 म्हणजे शिवाजी विद्यालय आहे, यशवंतराव चव्हाण विद्यालय आहे, त्याचबरोबर या ठिकाणी SBI bank आहे, बऱ्याचशा शिकवण्या आहेत. या ठिकाणी विद्यार्थ्यांची वर्दळ असते, ये जा करतात आणि इथल्या नागरिकांच्या म्हणण्यानुसार या ठिकाणी बऱ्याच वेळा रात्री अपरात्री अपघात झालेला आहेत. मात्र प्रशासन याकडे लक्ष देत नाहीये. महावितरण नगरपालिकेवर ढकलतंय, नगरपालिका प्रशासन महावितरणावर ढकलतंय. एकंदरीतच या प्रकरणी लक्ष वेधण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी बोंबाबोंब आंदोलन केलेलं आहे. जर नगर परिषदेनं दखल नाही घेतली तर भविष्यामध्ये तीव्र आंदोलन करण्यात येईल.